संपूर्ण महाराष्ट्रभर जिल्हे, तालुके या ठिकाणी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या केंद्रातील सरकार तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध पत्रकार परिषद घेऊन निषेध करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं झालं म्हणून हा पुतळा कोसळला. याला कारण असणारे बांधकाम मंत्री तसंच येथील अधिकारी आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी अशी मागणी नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड आणि नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष गिरीश कोतवाल यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची ज्या पद्धतीने विटंबना झाली आणि हे गेंड्याच्या कातडीचं सरकार, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, हे अजून दोषींना पकडण्यामध्ये यशस्वी झालेले नाही. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रात येत आहेत. आज जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष कोतवाल साहेब आणि आम्ही सर्वजण महाराष्ट्रात पंतप्रधानांचं आज जे आगमन होतंय त्या पार्श्वभूमीवर छत्रपतींच्या झालेल्या अवहेलनामुळे महाराष्ट्रातील करोडो लोकांचे जे मन दुखावले, मन दुखावण्यापेक्षा मन हेलावले आणि अत्यंत मनाला चटका लावणारी ही घटना आहे. मग तो छोटा मुलगा असो नाही तर ज्येष्ठात ज्येष्ठ नागरिक असो, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज ही जगाला दिलेली प्रेरणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी एक ऊर्जा तुमच्या मध्ये तयार होते आणि अशा महापुरुषाचं नाव घेऊन ज्यांनी राजकारण केलं, ज्यांनी मतं मागितले, या महाराष्ट्रात येऊन नतमस्तक झाले. आणि मग यानंतर जी घटना आत्ता जी घडली मालवणमध्ये मागच्या आठवड्यात, याच्यामध्ये त्वरित नरेंद्र मोदींनी आज महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागावी आणि ताबडतोब जे दोषी आहेत, मग त्याच्यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असेल, या सर्वांवर ताबडतोब कारवाई करावी. आणि जर याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळातले सदस्य जर सामील असतील किंवा या चुका त्यांच्याकडनं झाल्या असतील तर त्यांनी त्वरित महाराष्ट्र सरकार बरखास्त करावं, ही मागणी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही करतो.
वाऱ्यानं पुतळा पडला. आता वाऱ्यानं पुतळा पडावा एवढा तो पुतळा खऱ्या अर्थानं हलका होता का?
मग आठ महिन्यापूर्वी नरेंद्र मोदींनी ज्या पुतळ्याचं उद्घाटन केलं त्याची तुलना आणि मागच्या काळामध्ये स्वर्गवासी पंडितलाल जवाहरलाल नेहरू यांनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं रायगडावर त्याची तुलना, हे गणितच माझ्या लक्षात येत नाही आहे. भाजपचे पदाधिकारी कशा पद्धतीने वक्तव्य करताय, राष्ट्रवादी पदाधिकारी कशा पद्धतीने वक्तव्य करताय, शिवसेनेचे एकनाथ शिंदे कशा पद्धतीने वक्तव्य करताय. एक म्हणतो मी माफी मागतो, दुसरा म्हणतो की नाही बा ते वाऱ्याने गेलं, तिसरा म्हणतो की महाविकास आघाडीचे लोक राजकारण करतात. त्याच्यात राजकारणाचा लवलेशही संबंध नाही आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.